पुसद तालुक्यातील सरपंचपदाची आरक्षण सोडत जाहीर. पुसद येथील बाबासाहेब मुखरे बचत भवनमध्ये तालुक्यातील 120 ग्रामपंचायत सरपंचपदाची आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, तहसीलदार महादेवराव जोरवर, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अमोल कुमार आंदेलवाड, सहाय्यक गटविकास अधिकारी संजय राठोड, नायब तहसीलदार वैभव खाडे, दिलीप कोलेवाड, निवडणूक विभागाचे संजय जोशी, देवानंद राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत लहान मुलाच्या हस्ते ईश्वर चिठ्ठीच्या माध्यमातून सोडत काढण्यात आली. 2011च्या जनगणनेनुसार ही सोडत काढण्यात आली. 120 पैकी 18 ग्रामपंचायतमध्ये अनुसूचित जातीचे सरपंच राहणार असून त्यापैकी 9 ठिकाणी महिला आरक्षण राहणार आहे. अनुसूचित जमातीसाठी 21 ग्रामपंचायत राखीव असून त्यात 11 जागा महिलांसाठी राहणार आहेत. इतर मागास प्रवर्गासाठी 32 जागा निघाल्या असून त्यात 16 जागी महिला सरपंच राहणार आहेत. खुल्या प्रवर्गासाठी उर्वरित 49 जागा असून त्यात 25 जागी महिला सरपंच असतील. 120 पैकी 61 जागी महिला राज राहणार आहे. त्यामुळे गुडघ्याला बाशिंग बांधून असलेल्या अनेक भावी सरपंचाचे स्वप्न भंग झाले आहे. अनेक बहाद्दर घरच्या महिलांना उभे करून पडद्यामागून सरपंचपदाचा गाडा हाकण्याचे स्वप्न बघत आहेत. एकूणच या आरक्षण सोडतीनंतर कही खुशी कही गम अशी परिस्थिती आहे.